इंदिरानगर पोलिसांची मोठी कारवाई... नाशिकच्या वडाळा गावात बेकायदेशीर गोमांस विक्री करणाऱ्या अड्ड्यावर छापा... सहा जणांना घेतलं ताब्यात. नाशिक शहरात गोवंश कत्तलीवर कडक बंदी असून पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली इंदिरानगर पोलीस ठाण्याचे पथक सक्रिय झाले. गोपनीय माहिती मिळाल्यानंतर वडाळा गावातील म्हाडा वस्तीजवळ सादिकनगर परिसरात एका पत्र्याच्या घरात छापा टाकण्यात आला. पोलिसांनी सापळा रचून तब्बल दोनशे किलो गोमांस, दोन इनोव्हा गाड्या आणि सात दुचाक्या असा पंधरा लाख नव्वद हजारांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी नाशिर शेख, अब्दुल रहीम कुरेशी, सईद कुरेशी, हसनैन कुरेशी, अफरोज कुरेशी आणि रहीम कुरेशी अशा सहा आरोपींना अटक करण्यात आली आहे. गुन्हा महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा आणि भारतीय दंडविधान अंतर्गत दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास इंदिरानगर पोलीस करत आहेत. गोवंश कत्तलीविरोधातील मोहिमेत नाशिक पोलीस ठाण्याची ही कारवाई ठरते एक प्रशंसनीय पाऊल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.